पण आता लढाई लागलेली आहे नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या त्याच्यानंतर जिल्हा परिषदेच्या अनेक जण इथं आले निवडणुका लढायच्या इच्छा पण मी आज आपल्या सर्वांना सांगतो की माझ्यावर एवढे कि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उद्या महाराष्ट्रात तुम्ही इतिहास घडवला एक लाख बेचाळीस हजार मताच्या लीडनी मला निघून दिलं साधन पण मतं घ्यायला एक नंबरला महाराष्ट्रात आपण एक लाख पंच्याण्णव हजार मत आपल्याला या ठिकाणी तुमच्या कुटुंबाशीर्वानं एवढा विजय सुद्धा आपल्याला साजरा करता महाराष्ट्रात सरकार मंत्री म्हणून शपथ घेतली मिळालेल्या त्या मंत्रिमं पदाचा सुद्धा आपल्याला आनंद घेता आला नाही जी संकट चालू घडवून आणलेली संकट आणि घडवून आणलेल्या संकटामधून बाहेर पण आहे काम भराव मला वाटतं सलग दिवस दिवस, इलेक्ट्रॉनिक मीडियावर ट्रायल चालू होत कुठल्याही माध्यमाला नव्हतो मला काय बोलायला येत नव्हतं अशातला भाग नाही त्या अडीचशे दिवसात दोनदा मरता मरता बसून दोन वेळेस शेवटी आज तुमच्या समोर आहे सगळ्यांच्या आशीर्वादानाच आता तर नीट झालं आपल्या सगळ्यांच्या सेवेचा आणि दिबा एक महिन्यानंतर एका इलेक्शन पार पडल्यानंतर एखाद्याची तब्येत कशी असते भाऊ ती सुद्धा तुम्ही बघता एवढ्या लोकांचे आशीर्वाद तुझ्या पाठीमाग जरी असले तू जन्माला जालास फक्त लोकांची सेवा करायला असा तू जाऊ शकत नाही म्हणून या ठिकाणी मी तुमच्या समोर पण शेवटी तुम्ही एवढं खंबीरपणानं माझ्या उभा उभवता हो चार पाच महिने संपर्कात तुमच्या नव्हतो तरी सुद्धा आपण सर्वांनी ताकदीनं माझ्या परस्पर खाली काम सामान्य माणसाची करत दिवशी मात्र तुमच्या समोर प्रामाणिकपणाने मान मला वाटतं सांगत की आपली विधानसभा मत तेवढी विकासाची कामं दुसरीकडं कुठंही झालेली नाही